मागच्या काही दिवसापासून म्हणण्यापेक्षा रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी शिवसेनेसोबत युती केल्याच्या नंतर खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर पण आहेत आणि प्रकाश आंबेडकर पण आहेत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर असतील किंवा आनंदराज आंबेडकर असतील यांच्याबद्दल आपल्या समाजातील लोकांचं मत हे पॅरलल असलं पाहिजे, कॉम त्यांच्या दोघांच्या बद्दल इक्वल असलं पाहिजे. तर प्रकाश आंबेडकर असतील किंवा वंचित बहुजन आघाडी असेल यांच्यावर आम्ही सुद्धा टीका करतो, पण आम्ही आमचा स्तर राखून टीका करतो. आम्ही कधीच त्यांच्या वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका करत नाही. पण वंचित बहुजन आघाडीच्या लोकांकडून असं आनंदराज आंबेडकरांबद्दल होताना दिसत नाही. आनंदराज आंबेडकरांनी जेव्हा सुरुवातीलाच रिपब्लिकन सेनेचं आणि शिवसेनेची युती घोषित केली, त्यांच्यावर त्यांच्या रक्तावरच संशय निर्माण करण्यात आला वंचित बहुजन आघाडीकडून. आणि ते एवढ्यावरच थांबले नाहीत. आनंदराज आंबेडकर यांचं रक्तावर संशय घेऊन सुद्धा ते गप्प बसले नाहीत, तर पुढं त्यांच्या ज्या पॉलिटिकल भूमिका येत होत्या ह्या सगळ्या भूमिका समाजाला पूरक येत होत्या, समाजासाठी मारक नव्हत्या. मागच्या साठ वर्षापासून मागच्या साठ वर्षापासून वर्तमान प्रस्थापित आंबेडकरी नेत्यांच्या पॉलिटिकल भूमिकांवर समाज समाधानी जर असता, पॉझिटिव्ह जर असता, समाज जर त्यांना मानत असता तर आनंदराज आंबेडकर यांच्या राजकीय भूमिकेचं समाजाने समर्थन केलं नसतं. आनंदराज आंबेडकर रिपब्लिकन सेना आणि शिवसेना यांची युती झाली याला विरोध समाज म्हणून कोणीच करत नव्हता. याला विरोध फक्त वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते करत होते आणि आम्ही त्यांना कालही उत्तर द्यायला सक्षम होतो, आजही उत्तर द्यायला सक्षम आहोत आणि उद्याही राहू. पण तुम्ही एक तुम्ही त्यामध्ये एक काळजी घ्या, तुम्ही रिपब्लिकन सेनेवर टीका करा, आम्ही वंचित बहुजन आघाडीवर टीका करतो. तुम्ही रिपब्लिकन सेनेच्या नेतृत्वावर टीका करा, आम्ही वंचित बहुजन आघाडीच्याही नेतृत्वावर टीका करतो. पण सगळ्यांनाच एक विनंती आहे की त्यांच्या वैयक्तिक जीवनावर जाऊन कोणीही टीका करू नका, कारण ते बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार आहेत. त्यामुळं आपल्याला आपण त्यांच्यावर वैयक्तिक टीका केली की त्याचं जे काही रूपांतर आहे हे सामाजिक भावनांचा उद्रेक करण्यामध्ये होतं आणि ते दोघांकडूनही होऊ नये ही अशी आमची पूर्वीपासूनच अपेक्षा आहे. राहिला विषय पॉलिटिकल अलायन्सचा, खरं तर आपल्या चळवळीमध्ये आपण फक्त गाढवं पोचतो. जी आंबेडकरी चळवळ आपण म्हणून चालवतो ना, ही चळवळ म्हणजे पॉलिटिकली अनमॅच्युअर चळवळ आहे. यांना राजकीय कुठलंच भान आणि ज्ञान नाही आहे. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा काँग्रेसच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. याचा अर्थ बाबासाहेब आंबेडकरांना स्वाभिमान नव्हता, मान नव्हता, सन्मान नव्हता किंवा बाबासाहेब आंबेडकर जबरदस्ती त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये गेले होते असा कुठलाही भाग होत नाही. पॉलिटिकल स्ट्रॅटेजी असती प्रत्येक पक्षाची आणि संघटनेची. आणि समजा आनंदराज आंबेडकर यांनी शिवसेना या हिंदुत्ववादी पक्षासोबत युती केली. आता मला सांगा, या अगोदर है ना, या अगोदर वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रातला असा कुठला पक्ष सोडलेला आहे हो? मला दाखवून द्या की तो त्या पक्षासोबत वंचित बहुजन आघाडीने युती केली नाही. तुम्ही ज्या बीजेपीची भाषा करताय ना, त्याच बीजेपीला दोन हजार चौदाला ह्याच वंचितच्या आमदारांनी, त्यावेळेस भारिप बहुजन महासंघ होता, रविदास भदे आणि दुसरा एक त्यांचा आमदार होता, यांनी फ्लोअरला मतदान केलेलं आहे. म्हणजे तुम्ही फार पतिव्रत आहात असा आव आणू नका, तुम्ही सुद्धा आमच्यासारखेच आहात. आम्ही आता नवीन आहोत, तुम्ही जुने आहात. आदरणीय आनंदराज आंबेडकरांनी कमीत कमी बीजेपीला तरी मतदान केलं नाही, बीजेपी सोबत तरी अलायन्स केलं नाही. तुम्ही पब्लिकली इकडे सांगताय की बीजेपी सोडून आमच्या सोबत, आम्ही सगळ्यांसोबत अलायन्स करतो. मग बीजेपी सोबत जर सोडून जर तुम्ही सगळ्यांसोबत अलायन्स करत असाल तर तुम्ही शिंदे सेनेसोबत सुद्धा अलायन्स करण्याचं समर्थन करताय. मग जर आनंदराज आंबेडकर साहेबांनी शिंदे सोबत समर्थन, शिंदे गटासोबत जर युती केली असेल तर त्यात बिघडलं कुठं, है ना? म्हणजे तुम्ही करा तो रासलीला आणि दुसऱ्यानं केलं तर कॅरेक्टर ढिला, ही जी वंचित बहुजन आघाडीच्या लोकांची भूमिका आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. पॉलिटिकल अवेअरनेस आता समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहे. जर योग्य वेळी लोकांमध्ये निर्माण झालेल्या पॉलिटिकल मॅच्युरिटीचा फायदा सक्सेसमध्ये निर्माण नाही झाला, त्याला जर सक्सेसमध्ये नेत्याला निर्माण करता आलं नाही, तर तो समाज फ्रस्ट्रेशन मध्ये जाऊन भविष्यात हातामध्ये हत्यार घेतल्याशिवाय राहणार नाही. डेमोक्रेसीची ही डेफिनेशनच आहे, ही व्याख्याच आहे. जर डेमो लोकशाहीमध्ये लोकांना योग्य वेळी योग्य पद्धतीने त्यांचे हक्क आणि अधिकार जर त्यांना मिळाले नाहीत तर तो लोकशाहीचा डोलारा उद्ध्वस्त करून टाकण्यासाठी ते कधीही सज्ज होऊ शकतात, कधीही हातामध्ये हत्यारं घेऊ शकतात.
आणि तशी परिस्थिती आज हे पहा, आनंदराज आंबेडकर यांनी शिवसेनेसोबत युती केली, याला जरी तुम्ही पॉलिटिकल अँगल देत असला तरी आनंदराज आंबेडकर यांनी त्याला फक्त पॉलिटिकल अँगल देऊन शिवसेनेसोबत युती केली नाही. तुम्ही मागच्या फक्त दहा वर्षाचा फक्त दहा वर्षाचा क्रिमिनल डेटा काढून बघा, आपल्या बुद्धिस्ट लोकांचा क्रिमिनल डेटा काढून बघा, मी तुम्हाला पुरावे देतो. त्या क्रिमिनल डेटामध्ये मागच्या दहा वर्ष ते पंधरा वर्षामध्ये जी वाढ झालेली आहे ना, ती अतिशय चिंताजनक आहे बुद्धिस्ट लोकांमध्ये फक्त. आणि याचं कारण काय आहे की ह्याचं कारण आपण पॉलिटिकली सक्सेस नाही आहोत. पॉलिटिकली आपल्या तरुणांना बेरोजगार बनवलं जातंय, पॉलिटिकली आपल्या तरुणांना संधी दिली जात नाही, पॉलिटिकली आपला तरुण पुढे येऊ नये यासाठी त्याला गुन्हेगारीकडे वळवलं जात आहे आणि तो मोठा डॉन होतोय. त्यामुळं सामाजिक दृष्ट्या उद्ध्वस्त होत चाललेला हा समाज पॉलिटिकल दृष्ट्या कुठंतरी स्टेबल व्हावा यासाठी आनंदराज आंबेडकर यांनी पॉलिटिकली सक्सेस होण्याचा मार्ग म्हणून शिवसेनेसोबत युती केलेली आहे. त्यांना फक्त स्टंट करायचा होता म्हणून केलेली नाही आहे किंवा टाइमपास करायचा होता म्हणून केलेली नाही आहे. दररोज हजारो तरुण बौद्ध समुदायातले गुन्हेगारीकडे वळतायत, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत, आयुष्य बर्बाद होत आहेत, पॉलिटिकली ते पूर्णपणे खच्चीकरण केलं जात आहे त्यांचं, म्हणून आनंदराज आंबेडकर साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं राजकीय युत्या ज्या असतात, आघाड्या ज्या असतात, ह्या त्या निवडणुकीपुरत्या असतात, कारण निवडणूक हे युद्ध आहे. भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये आपण इंग्रजांसोबत लढलो म्हणून जे आज हरामखोर लढतायत ना, रडतायत जे हरामखोर आज की तुम्ही शत्रूंना साथ दिली, युद्धामध्ये कोणीही कोणाचा चिरकाळ शत्रू किंवा चिरकाळ मित्र नसतो. ही बाब जोपर्यंत आपण स्वीकारणार नाही तोपर्यंत आपल्यामध्ये पॉलिटिकल सक्सेसचं जे प्रमाण आहे ते वाढणार नाही. आता जिथे सगळी बऱ्याचशा ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसची युती केलेली आहे. काल हेच वंचित बहुजन आघाडीवाले काँग्रेसवाल्यांना शिव्या घालीत होते. परवाच बाळासाहेब आंबेडकरांचं नांदेडमधलं एक स्टेटमेंट आहे की शरद पवार म्हणजे दाऊद इब्राहिमचा माणूस आहे. त्याच शरद पवारांच्या पोरीला शरद बाळासाहेब आंबेडकरांनी बारामतीमध्ये लोकसभेला निरशत बिशन बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यामुळे ह्या ज्या पॉलिटिकल स्ट्रॅटेजी असतात ना, ह्या स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून आपलं सोशल प्रोटेक्शन कसं होईल हा विचार नेतृत्व करत असतं.
तो विचार बाळासाहेबांनी सुद्धा केला असेल, नाही अशातला माझा आरोप नाही आहे. पण आपण ज्यावेळेस एखाद्यावर टीका करतो त्याचा प्रतिकात्मक टीका होणे स्वाभाविक आहे, तर त्या सोसायची कॅपॅसिटी, बौद्धिक कॅपॅसिटी कार्यकर्त्यांनी निर्माण केली पाहिजे. पण आपल्याकडचे कार्यकर्ते नुसते गाढवं राखणारे कार्यकर्ते आहेत. यांना ना चळवळीचा अभ्यास आहे, ना पॉलिटिकल ज्ञान आहे, ना पक्षाशी काही त्यांचा संबंध आहे. निवडणुका आल्या की पावसाळ्यामध्ये कुत्र्या छत्र्या जशा उगवतात पाऊस पडला की, तशा पद्धतीनं निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्ते छत्र्यांप्रमाणे उगवतात आणि निवडणुका संपल्या की ते मावळून जातात. त्यामुळं आपण मागच्या साठ वर्षामध्ये सक्सेस इन पॉलिटिक्स, पॉलिटिक्समध्ये सक्सेस होऊ शकलो नाही. ते सक्सेस मिळवण्यासाठीच आनंदराज आंबेडकर यांनी हा पॉलिटिकल फॉर्म्युला वापरलेला आहे. आता याचा परिणाम काय झाला आहे हे तुम्हाला पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये दिसलं असेल आणि त्याचा सगळ्यात मोठा परिणाम काय होतोय हे तुम्हाला आता महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये दिसला असेल. ज्या वंचित बहुजन आघाडींनी मागच्या तीन ते चार इलेक्शनमध्ये एकटा लढवण्याची भूमिका घेतली, समाजाचं आर्थिक नुकसान झालं, समाजाचं मनुष्यबळाचा वापर झाला, कुठलाच फायदा त्यांच्या निवडणुका लढण्यामध्ये झाला नाही. कारण पॉलिटिकल अलायन्स केल्याशिवाय इथं कोणालाही स्वबळावर निवडून येता येत नाही, है ना. त्यामुळं आनंदराज आंबेडकर यांच्या युतीमुळं मजबुरीनं का होईना प्रकाश आंबेडकर यांना लवतं घ्यावं लागलं आणि वंचित बहुजन आघाडीला बीजेपी सोडून का होईना इतर पक्षांसोबत अलायन्स करावं लागलं, है ना. हा आनंदराज आंबेडकर यांच्या युतीचा विजय नाहीये का? आनंदराज आंबेडकर यांनी भलेही दोन लोक निवडून नको आणू दे, पण वंचित बहुजन आघाडीचे उद्या जे जे उमेदवार निवडून येतील हे सगळे उमेदवार आनंदराज आंबेडकर यांच्या भूमिकेमुळे निवडून येणार आहेत. आनंदराज आंबेडकरांनी जर ही भूमिका घेतली नसती तर वंचित बहुजन आघाडींनी ही आजची जी भूमिका आहे पॉलिटिकल ती घेतलीच नसती. त्यामुळं <clears throat> टीका करत असताना तुम्ही खुशाल टीका करा, पक्षाच्या धोरणावर टीका झाल्या पाहिजेत, नेतृत्वावर सुद्धा टीका झाल्या पाहिजेत, पण खालच्या पातळीवर जाऊन झाल्या नाही पाहिजेत. त्यामुळं आपण जे करतो ते रासलीला आणि दुसरे जे करतात ते कॅरेक्टर ढिला, हे या मानसिकतेतून वंचित बहुजन आघाडींनी खरं तर बाहेर येण्याची गरज आहे. आणि शत्रूला सुद्धा मोठ्या मनानं उत्तर देण्याची कुवत स्वतःमध्ये निर्माण करा. त्याच्या मायलान बायलान त्याचं रक्त काढून तुम्हाला शहाणपणा येणार नाही. शत्रूला सुद्धा मित्रासारखं उत्तर देण्याची लायकी स्वतःमध्ये निर्माण करा आणि नंतर आनंदराज आंबेडकर आणि त्यांच्या रिपब्लिकन सेनेवर टीका करा, त्यावेळेस तुमची लायकी सिद्ध होईल. आता तुमच्यावर त्यांच्या तुमच्याकडे त्यांच्यावर टीका करण्याची लायकीच नाही, त्यामुळं तुम्ही केलेल्या टीकांचा फारसा काही परिणाम होईल अशातला भाग नाही.